नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महिला दिन आठ मार्च या विषयावर जबरदस्त मराठी चारोळ्या. उत्तुंग तुझ्या भरारी पुढे गगन हे ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली अवघे विश्व वसावे, अवघे विश्व वसावे. आईच्या वात्सल्याला सलाम, बहिणीच्या प्रेमाला सलाम, मैत्रिणीच्या विश्वासाला सलाम, पत्नीच्या खंबीर पाठिंब्याला सलाम. माझ्या आयुष्यातील प्रत्येक स्त्री शक्तीला सलाम. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, तुला मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा. ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहे, ती आहे म्हणून नात्यामध्ये प्रेम आहे. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, तिन्ही लोकी तुला मान. ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती जन्म आहे, ती माया आहे, ती सुरुवात आहे आणि तीच नसेल तर सारं काही व्यर्थ आहे, सारं काही व्यर्थ आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर पेटता अंगार आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.